प्रिया, तुला आता सगळा इतका ताण येतोय, सगळे विचार मनामध्ये येत आहेत तुझ्या, तर ह्या सगळ्या मनस्थितीला काय कारण आहे असं तुला वाटतंय?
खरं सांगू का ताई, खूप एकटं पडल्यासारखं वाटतंय. अं, मी लहान असतानाच माझी आई गेली. अं, वडील खूप दारू पितात आणि अं, ज्या ज्या मुलावर माझं लहानपणापासून प्रेम होतं तो सुद्धा आत्ता अं, माझा राहिलेला नाही आणि या सगळ्याचा विचार करून खूप त्रास होतोय हो ताई.
खरंच प्रिया, तू खूप संकटांना तोंड देत आली आहेस आणि या सगळ्या ह्याच्यात पण तू इतकं छान स्वतःला सावरलेस, तुझं खूप कौतुक आहे आणि तुझ्या क्षमता पण आहेत खूप चांगल्या.
पण या सगळ्याचा खूप वैताग आलाय. मी लहान भावाला बघून मी आता सगळं सहन करतेय, कारण त्याला माझ्याशिवाय कोणीच नाही.
हम्म, खरंय, तुझ्या ह्या सगळ्या परिस्थितीत पण तुला तुझ्या भावाचा विचार तुझ्या मनामध्ये येतोय. तुझं खूप मन मोठं आहे हे सगळं. आणि तुला मग आता हे सगळं करताना स्वतःसाठी काहीतरी करावं असं वाटतं का?
हो ताई, मला खूप शिकायचंय, खूप मोठं व्हायचंय, स्वतःच्या पायावर उभं राहायचंय. याच्यासाठी माझा मामा मला खूप मदत करतो आणि मला माझ्या भावाला पण शिकवायचंय, त्याला मोठं करायचंय.
हम्म.
अं, खूप स्वप्न येतो माझी.
खरंच तुझी स्वप्न खूप अ, महत्वाची आहेत आणि त्या पूर्ण करण्याची क्षमता पण तुझ्यात आहे. थोडीशी आत्ताची परिस्थिती जी आहे ती आपल्या बाजूने नाहीये, नकारात्मक आहे, तर हेही दिवस जातील. तू काळजी करू नकोस, आम्ही तुझ्या सोबत आहे.
चालेल ताई.